सशस्त्र क्रांतीचे पहिले जनक, भारताचे पहिले क्रांतीवीर, पुरंदरचा वीर वाघ, गरिबांचा वाली, रयतेला छळणाऱ्या आणि लुबाडणाऱ्यांचे कर्दनकाळ, इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम इंग्रज सरकारविरुद्ध स्वराज्यासाठी बंड करून क्रांती घडवणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन इंग्रज सरकारच्या विरुद्ध बंड करून त्यांनी स्वातंत्र्य संग्राम पुकारला. स्वराज्य, स्वभाषा आणि स्वदेशीसाठी लोकांमध्ये जनजागृती केली आणि सरकारविरुद्ध बंड केल्याबद्दल ब्रिटिशांनी त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. तरीसुद्धा त्यांच्या पाठीशी असलेला जनाधार कमी झाला नाही. त्यांच्यापासून प्रेरणा घेणारे युवक त्यांच्या पाठोपाठ देशसेवेसाठी बलिदान द्यायला तयार होते. विहिरीत अतिशय क्रूर पद्धतीने त्यांना फाशी देऊन त्यांनी तयार केलेल्या क्रांतिकारकांच्या मनात दहशत बसावी म्हणून ब्रिटिशांनी त्यांचे पार्थिव तीन दिवस पिंपळाच्या झाडावर लटकावून ठेवले होते. खंडोबाचे नितांत भक्त असणाऱ्या उमाजीराजेंनी मृत्यूनंतर विटंबना होऊ नये म्हणून हातातून कधीही न काढलेला खंडोबाचा ताईत सन्मानपूर्वक काढून ठेवण्यास सांगितला होता आणि मग निर्भयपणे मृत्यूला कवटाळलं. या आद्य क्रांतीवीराचे आपल्या स्वातंत्र्यासाठी अमोल योगदान आहे, ज्याने लाचारीने जगण्यापेक्षा स्वाभिमानाचं मरण पत्करलं आणि स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. जय उमाजी, येळकोट येळकोट, जय मल्हार.